आपण जो किल्ला पाहायला चाललो आहोत तो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला नाही आहे आणि तो मराठेशाहीतला सगळ्यात शेवटचा किल्ला मानला जातो.
जय शिवराय मित्रांनो, मी संतोष डफळे आणि माझे सहकारी विशाल कामकर आपल्या शब्दमित्र या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि आपण पुन्हा आलेलो आहे एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन गडाला भेट देण्यासाठी. त्याचं नाव आहे मल्हारगड. या मल्हारगडाचे वैशिष्ट्य म्हणजे हा गड हा त्रिकोणी आहे आणि या त्रिकोणी गडावर मजबूत असे बुरुज आहेत आणि गडावर विशेष पाहण्यासाठी पाण्याचे त टाके असतील किंवा मंदिरे असतील आणि निसर्गरम्य वातावरण असेल तर हे पाहण्यासाठी आपण या गडावर आलेलो आहे. आणि तुम्ही या गडावर विशेषतः भेट द्या आणि पावसाळ्याच्या वेळेला नक्की या गडावर भेट दिली तर तुम्हाला अतिशय प्रसन्न वाटेल. तर बघूयात आपण मल्हारगड. चला तर मग
मित्रांनो, जसं संतोषने सांगितलं की आपण मल्हारगडावर आलो आहोत. मल्हारगड हा खूप छोटा किल्ला आहे आणि या किल्ल्यावर दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी पेशवे काळामध्ये हा तयार केलेला आहे. हा दोन वर्षामध्ये तयार केलेला आहे. खूप सारी माहिती आहे. गड खूप सुंदर आहे. छोटा असला तरी त्याचं महत्त्व हे खूप मोठं असतं. तर या गडाला सोनेरीचा किल्ला असंही म्हटलं जातं. हा महाराष्ट्रातला सर्वातला शेवट बांधलेला किल्ला हा इतिहासात नोंद असणारी किल्ला आहे. खरं बघायला गेलं तर पुण्याहून सासवडला जाताना लागणारा दिवे घाट यावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केलेली आहे. या किल्ल्याची निर्मिती सतराशे छप्पन ते सतराशे साठ या काळात आहे आणि मराठीशाहीतील हा शेवटचा किल्ला असं संबोधलं जातं. यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यास दुहेरी तटबंदी असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणाऱ्या सोनेरी गावामुळे या गडाला सोनेरी म्हणून नाव पडलं आहे. पुण्यापासून मल्हारगड सुमारे पस्तीस किलोमीटर दूर आहे आणि मल्हारगड हा साधारणतः जसं सांगितलं संतोषने त्रिकोणी आकारासारखा आहे. बालेकिल्ल्याचा चौकोनी आकार आहे, दुहेरी तटबंदी आहेत आणि समुद्र सपाटीपासून एकतीस हजार एकशे सहासष्ट फूट हा किल्ला आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्याचे सरदार माधवराव पानसे यांनी केली आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सतराशे एकाहत्तर ते सतराशे बहात्तर यामध्ये थोरल्या माधव पेशवे या किल्ल्यावर जाऊन गेल्यासारखे झाले.
तर मित्रांनो, आपण काळीवाडी रस्त्यातून आत आलोय आणि सांगितल्याप्रमाणे त्रिकोणी किल्ला, त्याच्यामधला हा पहिला चोर दरवाजा. आता इथून चोर दरवाजातून एंट्री मारणार आहे आणि गडामध्ये आतमध्ये जाणार आहे. चला तर मग.
तर मित्रांनो, चोर दरवाजातून आपण आत आलेलो आहे आणि हा आहे टेहळणी बुरुज. बघू शकता की या इथं तोफ ठेवण्यासाठी जागा असेल किंवा एक असतील तोफेसाठी असेल. आणि मला असं वाटतं की हे समोरून टेहळणी करण्यासाठी हे छोटे तुम्हाला दिसतील, छोटे खाचे दिसतील, की इथून टेहळणी करू शकता आणि शत्रूचा अंदाज घेऊ शकता आणि त्याच्यानुसार इथून तोफेचा मारा करू शकता. तर बुरुजाची अवस्था थोडीशी पडझड झालेली दिसते आपल्याला, पण ठीक आहे, अजून कोणी लक्ष नाही दिलं तरी ही एवढी मजबूत राहिलेली आहे, हेच आपल्याला वैशिष्ट्य म्हणावं लागेल. चला आपण आपल्याला भरपूर बघायचे अजून गड. या.
आपण चोर दरवाजात आलो, संतोषने तुम्हाला हेही सांगितलं, बुरुजावरची माहिती सांगितली. किल्ल्यावर महत्वाची असते ती पाण्याचे महत्व. तर पाण्यासाठी आपल्याला आहे विहीर. तर आपण जर पाहायला गेलात तर प्रत्येक किल्ल्यावर अशा विहिरी असतात, त्यांना आड असं म्हणतात. आड म्हणजे पूर्वीच्या काळी छोट्या ज्या असायच्या त्या आड असायच्या आणि ज्याचा घेरा मोठा असतो त्याला विहीर म्हटलं जायचं. तर तुम्ही पाहू शकता या विहिरीमध्ये, म्हणजे या आडामध्ये पाणी नाहीये, कारण याचं जे झरे आहेत, पाण्याचे झरे हे मुजलेले आहेत. परंतु विशेष महत्वाचं हे बांधकाम जर तुम्ही बघाल तर कुठेही विटाचं बांधकाम नाहीये, दगडांचं बांधकाम आणि तेही चिरेबंद दगडांचं बांधकाम आहे. या बांधकाम करत असताना प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. विशेषतः ज्या वेळेला पावसामध्ये गडावर पाऊस होतो तेव्हा या पावसाचं पाणी या विहिरीमध्ये येत असतं. इतिहासामध्ये जसं की तुम्हाला सांगितलं, प्रत्येक गडावर पाणी शोधण्यासाठीचं एक टेक्निक असतं. आपण जर विचार केला ना तर कुठल्याही व्यक्तीचं नॉलेज हे कधी कमी नसतं. ती लोक इतकी प्रगत होती की या डोंगरांच्या वरती आड बांधणे, विहिरी बांधणे, तलाव काढणे आणि त्यामध्ये वर्षानुवर्ष पाणी असणे. वर्ष दीड वर्ष इथे युद्ध चालायचं किल्ल्यांवर आणि युद्ध चालू असताना महत्वाचं असतं ते पाणी आणि धान्य हे टिकून ठेवण्यासाठी आणि वातावरणाशी मिळतं जुळतं घेण्यासाठी या सगळ्यांचा विचार करून हे किल्ले बांधले जातात. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, किल्ला प्रत्येक वेळी लढाईसाठीच उपयोगाचा नसतो. किल्ला हा कधीही टेळणीसाठी असू शकतो. किल्ल्याचं महत्त्व तिथल्या जवळच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी असू शकतो, तिथल्या बाजारपेठांवर लक्ष ठेवण्यासाठी असू शकतो, तिथल्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टींचं मोजमाप करण्यासाठी असू शकतो. आता जर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय की जसं की मगाशी तुम्हाला विहीर दाखवली, त्याचप्रमाणे आपण तलाव सुद्धा पाहणार आहोत आणि तेही उन्हाळ्याच्या दिवसात कडक मे महिन्यात सुद्धा त्यामध्ये पाणी असणार आहे. तर बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की मे महिन्यात सुद्धा पाण्याचा साठा होतो. आता आम्ही या मे महिन्यामध्ये आल्यानंतरही या पाण्याच्या टाक्यामध्ये अजूनही पाणी आहे आणि हे पाणी वापरण्याजोगं आहे. आता दुसरी गोष्ट, याची बांधणी ही या किल्ल्यामध्ये असणाऱ्या दगडांपासूनच बनवलेली पायऱ्या आहेत. जर तुम्ही बघाल, खूप सुंदर अशी हे तलाव आहे. या तलावाच्या पायऱ्यांमधून जेव्हा तुम्ही खाली जात आहात पाण्याजवळ, तर हे पाणी उपयोगाचं आहे, प्रत्येकजण ते वापरू शकतात. संतोष मागच्या किल्ल्यावरही पाण्यासाठी वेडा होता आणि आताही आला आहे. किल्ल्यावर आल्यानंतर प्रथमतः त्याला पाणी दिसतं. <laughs> तर सुंदर असं बांधकाम आहे. तुम्ही बघाल कडाच्या बांधकामामध्ये हे ज्या चिरा आहेत ह्या सिमेंट गुळ या यांनी बा म्हणजे भरलेलं असतं आणि चिरकाळ टिकणारी गोष्ट आहे. यामध्ये पाण्याचं लिकेज होत नाही, त्यामुळे वर्षानुवर्ष हे पाणी ज्या वेळेला पावसाचं पाणी असेल किंवा यामधून येणाऱ्या झऱ्यांचं पाणी असेल, हे झऱ्यांचं पाणी यामध्ये टिकून राहतं. हे महत्त्वाचं आहे. हे टेक्निक पूर्वीचे लोकांकडे होतं, ते टेक्निक ते वापरायचे आणि त्या गोष्टीमुळे किल्ल्यावर वर्षानुवर्ष पाऊस नसतानाही पाणी टिकून राहायचं. आज कडक उन्हाळा असताना सुद्धा इथे या टाक्यामध्ये आपल्याला खूप गारवा वाटतोय. तर पाहू शकता हा टाका तुम्ही, ज्याच्यामध्ये खूप सुंदर असं आहे. थोडीशी पायऱ्या पडझड झालेली आहे, परंतु सुंदर अशी ही बांधकाम आहे. आजकालची मला विहीर कधी अशी बघायला भेटली नाही. तर पूर्वीच्या लोकांना इतकं सुंदर बांधकाम येत होतं आणि इतके चांगले इंजिनियर्स होते, बांधकाम बांधकाम करणारे होते, हे आपण मान्यच केलं पाहिजे आणि हे मान्य करणं गरजेचंच आहे. कारण इतकं सुंदर आज दोनशे अडीचशे वर्ष झाली तर या टाक्यामध्ये कुठे छेद नाहीये, त्यामुळे इथलं पाणी आजही तसंच्या तसं आहे. किल्ल्याची सुरुवात करत असताना प्रत्येक गोष्टीचा आपल्याला व्यवस्थितरित्या माहिती देणं आम्हाला गरजेचं आहे. आता जर आपण त्या किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर इथे पूर्वीचे वाडे आहेत, हेही आपल्याला तुम्ही पाहू शकता. किल्ल्यामध्ये छोटे छोटे वाडे असतात, याचे अवशेष आहेत हे, आणि हे पडलेले असणार आहेत कारण दोनशे वर्षापूर्वी, दीडशे दोनशे वर्षापूर्वी हे बांधायचं आहे. याची निगा न राखता सुद्धा ते स्वतःहून इतके अजूनही म्हणजे भक्कम आहेत, हे मान्य करावं लागेल. जर आपण बघाल तर ही वाट आहे, म्हणजे एखाद्या रूम किंवा एखाद्या जसं काही एखादं बांधलेली ही आजकालची रूम म्हणू आपण, खोली असेल. जर तुम्ही बारकाईने बघाल की हा मराठेशाहीतला सगळ्यात शेवटचा किल्ला, यानंतर मराठेशाहीमध्ये कुठलाही किल्ला बांधला गेला नाही, तर इतिहासात जमा असणारा हा शेवटचा किल्ला आहे. तुम्ही पाहू शकता इथे वीट आणि दगड या दोघांचा वापर करून हे बनवलेलं आहे.
सांगण्याचा उद्देश असाच असतो की किल्ल्यामध्ये ज्या वेळेला आपण असतो त्यावेळेला किल्ल्यांमध्ये हे जीव ओतणारे असणार ते असतात त्यांचे किल्ल्यामध्ये असणाऱ्या भक्कम भिंती. आणि या भिंती ज्या असतात ना त्या दोन दोन तीन तीन वर्ष टेक्निक वापरून बनवले जातात, कारण या दगडांना आणणं ते पुन्हा एकदा व्यवस्थित बसवणं हे खूप अवघड असतं. आणि हे करत असताना शर या किल्ल्यामध्ये दोन मंदिर आहेत, एक तर महादेवाचं मंदिर आहे आणि दुसरं म्हणजे खंडोबाचं मंदिर आहे. तुम्हाला सांगायला मला खूप चांगलं वाटेल की शिवकार्य प्रतिष्ठान हे प्रत्येक गडावर जाऊन प्रत्येक गडाच्या ठिकाणी असणाऱ्या मंदिरांच्या तलावाच्या ठिकाणी होर्डिंग लावले जातात. म्हणजे जरी हा किल्ला महाराजांच्या काळात बांधलेला नसला तरी पेशवेशाहीमध्ये बांधलेला असून सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक किल्ल्यांची निगा राखण्यासाठी हे मावळे तत्पर असतात. आणि यांच्यामुळे सर आपण आणि आपली मुलं आपल्या नंतरची येणारी जनरेशन हे करते. तर आपल्याला करत असताना या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की आपणही जेव्हा केव्हा येऊ ज्यामध्ये आपल्या युनिटीमध्ये जास्त लोक असतील तर इथला कचरा उचरावा, त्याच्यानंतर जितकं जमेल तितकं किल्ल्यासाठी थोडंसं श्रमदान करावं.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता खंडोबा शकता. छोटेसे मंदिर आहे पण अतिशय एकदम मजबूत आहे. आणि या गडावर खंडोबरायाचं मंदिर आणि समोरच शंकराचं मंदिर, म्हणजे या गडा गडावरती तुम्ही जेजुरीचं स्वरूप पाहू शकता. कदाचित प्राणी वगैरे जाऊ नये म्हणून या मंदिराला टाळे लावलेले आहेत. आतमध्ये जाऊन घाण वगैरे किंवा नासधूस करणार नाहीत, याच्यामुळेच या मंदिराला टाळे लावले असतील असा माझा अंदाज आहे. आणि समोरच आपण श शंकराचं मंदिरही पाहू शकता. खंडोबा मंदिराच्या समोरच तुम्ही दिवटी पाहू शकता. एक दिवटी नेहमीप्रमाणेच जसं शंकराच्या मंदिराच्या समोर, ज्योतिर्लिंगाच्या समोर, खंडोबारायाच्या समोर दिवटी असते, तशी इथे दिवटी पण तुम्ही पाहू शकता. असं मागे असं चालू का? तर मित्रांनो, गडावर आलोय आणि शिवमंदिर नाही असा कुठला गडच नाहीये. तर आपण इथे मल्हार गडावरती शिवमंदिर बघताय. अतिशय छान मूर्ती, शिव अतिशय सुंदर अशी मूर्ती महादेवाची इथे तुम्हाला पाहायला मिळेल, पिंड पाहायला मिळेल. अतिशय थंड गारवा पण आहे, तुम्ही येऊ शकता.
शंभो शिवशंकर शिवशंकर. विशेष आहे मित्रांनो, प्रत्येक गडावरच्या शंकराच्या मंदिरामध्ये थंडगार असं वातावरण असतं. आता हे बांधकाम करणारे जे लोक आहेत त्यांचं हे म्हणजे कार्य आहे, कौतुक करण्यासारखं हे आहे की वास्तू बांधत असताना आतली बाहेर वातावरण कितीही गरम असलं तरी आतमध्ये त्यातलं एकदा सुद्धा आपल्याला त्याचं काही जाणीव होत नाही, थंडगार असं वातावरण होतं. मित्रांनो, शंकर मंदिराच्या समोर पूर्वीच्या काळी जसं आपल्याकडे चौथरा बांधलेला असतो, तर हे जर आपण बघाल ह्या स्ट्रक्चरनुसार तर हे एक तुळशी वृंदावन आहे. कारण जर कुठल्याही व्यक्तीची समाधी किंवा चौथरा जर बांधला जातो तर चौथऱ्याच्या बाजूने नक्षीकाम केलेलं असतं. तर असं काही न होता इथे फक्त आणि फक्त आपल्याला रोप, तुळशीचं रोप दिसत आहे. याचाच अर्थ पूर्वीच्या काळी देवाला पाया पडल्यानंतर तुळशीला ही नमन केलं जातं. हे मराठा आपल्या संस्कृतीमध्ये आहे. तुळस हे आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. त्याचप्रमाणे हे तुळशीचं रोप इथं लावलेलं आहे आणि हे जे बाजूचा घेरा आहे तो तुळशीचा आहे. तर यावरून आपल्याला समजेल की हे तुळशीचं वृंदावन आहे. मित्रांनो, प्रत्येक गडाला एक महादरवाजा असतो. हा आहे या किल्ल्याचा महादरवाजा. या किल्ल्यामध्ये प्रत्येक म्हणजे एंट्री करण्यासाठी सर्वात मोठा म्हणजे एक हत्ती जाईल इतका मोठा हा महादरवाजा आहे. तुम्ही बघाल तर या किल्ल्याच्या प्रत्येक चिरेमध्ये चुना आणि गुळ भरलेला असतो, त्यामुळे या भक्कम आहेत. आणि हा किल्ला कुणीही याकडे लक्ष न देता दोनशे वर्ष अजूनपर्यंत ठीकठाक आहे. म्हणजे त्यावेळेचं बांधकाम अजूनही उत्कृष्ट आहे आत्तापेक्षा, हे मान्यच केलं पाहिजे आपण. सुंदर असं वातावरण आहे आणि छोटा गड असला तरी प्रत्येक गडाला काही ना काहीतरी महत्व असतं आणि हे महत्व आपण जेव्हा जाणण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला तिथला असल्या इतिहास जेव्हा माहिती पडतो ना त्यावेळेला समजतं की छोटीच्या छोटी गोष्ट सुद्धा आपल्यासाठी किती महत्वाची आहे. आता आपण जेव्हा पाहतो की किल्ल्याचं बांधकाम हे किती भक्कम आहे, खरं सांगायचं म्हटलं आजकालच्या बांधकामाला दहा वर्ष सुद्धा टिकत नाही, तर ती लाजिरवाणी गोष्ट तर आहेतच. परंतु आपण पुन्हा एकदा बुरुजावर आलो आहोत आणि खूप छान असं बांधकाम आहे.
बुरुजाच्या बाजूला ही एक छोटीशी वाट आहे जिथून आपण आता आपण चाललो आहोत. आणि पुन्हा एकदा तोच त्याच गोष्टी असतात, जसं की ही दिवळी आहे, इथे कदाचित बसण्याची जागा असेल किंवा एखादी गोष्ट, परंतु ही जी जागा आहे ना, ही किल्ल्यामध्ये सैनिकांना बसण्यासाठी ची जागा आहे. याचप्रमाणे आपण बघाल तर हा दरवाजा आहे. मागच्या वेळेला सुद्धा संतोषने तुम्हाला सांगितलं होतं की प्रत्येक दरवाजाच्या मागे जी असे छोटे जो होल असतो या प्रकारे, हा असतो दरवाजा बंद केल्यानंतर त्यामागे लावण्याची एक प्रकारची कडी. शिवकालीन दरवाजा तर म्हणता येणार नाही, आता सध्या हे हा दरवाजा बसवलेला आहे, परंतु पूर्वीचा दरवाजा जसा असेल त्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून हा दरवाजा बसवण्यात आला आहे. तुम्ही जर पाहाल तर यानुसार आपण बघू शकतो की हा एक मोठा दरवाजा, महादरवाजा नंतरचा दुसरा दरवाजा आहे, तर हाच दरवाजा आपण बाहेरून पाहणार आहोत.
तर मित्रांनो, उत्तर दरवाजा येथे आपण आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला मजबूत असे बुरुज तुम्हाला दिसत आहेत आणि नेहमीप्रमाणे मजबूत असा दरवाजा, त्याचं बांधकाम शिवकालीन जरी नसलं तरी पेशवेकालीन बांधकामासारखं हे बांधकाम केलेलं आहे आणि हत्तीच्या हत्तीतून ही दरवाजा तुटू नये यासाठी त्या मोठ्या सळ्या लावलेल्या आहेत बघा. तर मजबूत असा हा दरवाजा तुम्हाला उत्तर दरवाजा म्हणून दिसेल. चला तर मग.
उत्तर दरवाजातनं जेव्हा आपण येत आहोत त्यावेळेला हा दिसणारा पूर्णपणे वरती जात असताना सह दृश्य आहे. किल्ला हा खूप चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि जर आपण आता पाहत आहोत संध्याकाळची वेळ झाली असल्यामुळे सूर्याची किरणे सूर्याची किरणे ही आपल्या झेंड्याप्रमाणे नारंगी झालेलं आहे. वातावरण खूप छान आहे आणि अशा गड किल्ल्यात चढत असताना ह्या गोष्टीचं भान हरपून आपण हे सगळं करत असतो. सुंदर असं दृश्य आहे किल्ल्यावर. मल्हारगडावर आल्यानंतर संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये खूप सुंदर असं दृश्य, नैसर्गिक दृश्य आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक मी सांगू इच्छितो, पावसाळ्यामध्ये हा चढण्यासाठी खूप सोपा किल्ला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून निसर्गाचं सौंदर्य आज उन्हाळ्यामध्ये इतकं सुंदर दिसत असेल तर पावसाळ्यामध्ये कसं असेल याची जाणीव ही पावसाळ्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला होईल. कारण मी असं नाही म्हणणार की मी तर गडकिल्ले फिरत असतो, तुम्ही कधी फिरणार आहात? तर खूप सुंदर किल्ला आहे. पुन्हा एकदा आपण अशा काही गोष्टी दाखवणार आहोत ज्या गोष्टी आपल्याला किल्ल्यावर पाहायच्या आहेत. ही किल्ल्यावर असणारी दुसरी विहीर आहे. सॉरी, मी घाबरलो थोडा. किल्ल्यावर असणारी दुसरी विहीर आहे आणि यामध्ये पाणी आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट काळजीपूर्वक सांगायची. तुम्ही किल्ल्यावर येता, किल्ल्यावर आल्यानंतर पिण्याच्या पाण्याचे टाके सुद्धा असतात इथे. आपण आल्यानंतर बिस्लरीज घेऊन येता, प्लास्टिकच्या पिशवी घेऊन येता, वेफर्स वगैरे घेऊन येता. हे किल्ल्यावर अजिबात टाकू नका. किल्ल्याच्या प्रत्येक गोष्टीचं पावित्र्य राखा, हे मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण किल्ला ही जरी आत्ता हा पडत्या अवस्थेत असला तरी त्याने त्या काळामध्ये जेव्हा दोनशे वर्षापूर्वी या किल्ल्याचा इतिहास, या किल्ल्याची गरज, या किल्ल्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या खूप महत्वाच्या होत्या. तर मग आपण आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही पाहू शकता दृश्य माझ्या पाठीमागे जो आहे ते निसर्गाची भगवी चादर. म्हणजे आज हे दृश्य पाहण्यासाठी मीही खूप सुखावलो आहे, कारण निसर्गाची भगवी चादर यासाठी म्हटलं की महाराजांचा असणारा भगवा किल्ला, सॉरी महाराजांचा असणारा भगवा ध्वज, ठीक आहे, आणि निसर्गाने हा निर्माण केलेला भगवा रंग हा काही वेगळा नाहीये. आणि खूप सुंदर असं दृश्य आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर. हा पेशवेकालीन राजवाडा आणि ह्या राजवाड्याचे सगळे अवशेष. हा फोटो पाहिल्यानंतर गर्वाने मान वरती होते. म्हणजेच आपले या महाराष्ट्राचे भाग्यविधाते chatrpatishivajimaharaj. आणि निसर्गाच्या या किमयागार च्या म्हणजे खूप सुंदर अशी खूप सुंदर अशी मूर्ती इथे मल्हारगडावर आहे आणि खूप छान हे शिलालेखावर कोरलेली ही आत्ता सध्याच बसवलेली मूर्ती आहे आणि खूप सुंदर असं दिसतंय. मित्रांनो, मी जिथे उभा आहे तिथं आहे अंबरखाना. तुम्ही पाहू शकता हा अंबरखाना.
मित्रांनो, जसं की ह्या एक वर्षापूर्वी ह्या किल्ल्यामध्ये एक भुयारी मार्ग किंवा भुयारी खोली म्हणता येईल, ज्याला खलबत खाना असं म्हटलं जातं, हे शोधण्यात आलं आहे आणि ते आपण बघ बघायला चाललो आहोत. तर आपण येऊ शकता. या जसं मी अंबरखान्यापासून आलो, अंबरखान्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे भुयारी मार्ग किंवा खलबतखाना जे मी म्हणत आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आत्ताच जे जसं मी तुम्हाला सांगितलं तो आहे हा खलबतखाना. आपण जाऊ शकता आणि माझ्यासोबत आहे इथे किल्ल्यावर पाहायला आलेला माझा मित्र. कारण मावळे म्हटल्यानंतर जर आपले भाऊ असतील तर पुणे जिल्ह्यामध्ये असणारे प्रत्येक आपले भाऊही आहेत आणि मित्रही आहेत. तर माझा मित्र माझ्यासोबत आहे, वैभव सॉरी विवेक आहे. तर तिथे खाली अंधार आहे, तर आम्ही आता तिथे जाणार आहोत. तर चला सगळ्यांनी. हा आहे आतमध्ये आल्यानंतर ही दुसरी रूम. आता थोडा अंधार असल्यामुळे इथे आपल्याला दिसणार नाही, परंतु थोडं पुढे जर तुम्ही पाहाल, ही जेव्हा शोधली गेली होती त्यावेळेला ह्या भुयाराची अवस्था कदाचित म्हणजे खोदल्यानंतर वेगळ्या स्वरूपाची असेल, म्हणून हे आत्ता सध्याचं बांधकाम आहे ज्याच्यामध्ये आपण सिमेंट आणि दगडाचं बघितलं जातं, परंतु आपल्याला हे खूप चांगल्या प्रकारे बांधकाम केलेलं आहे. म्हणजे शिवकालीन या पेशवेकालीन बांधकाम जसं होतं तशा प्रकारे हे बांधकाम केलेलं आहे. मुळात ही जी रूम आहे ही जी रूम आहे ती तुम्हाला खलबतखाना म्हणून वापरली जाते. खलबतखाना इन the sense की जर महत्त्वाच्या गोष्टी चर्चा करायच्या असेल आणि बाहेरील लोकांना लोकांना ते माहीत पडून द्यायचं नसेल त्यासाठी खलबतखाना. खलबतखाना यासाठी असतो की ज्या वेळेला आपण किंवा पेशव्यांच्या काळामध्ये आपले जे राजे असतील किंवा सैनिक असतील, गुप्त गुप्तहेर खाते असतील, त्यामधले काही सैनिक असतील, हे या ठिकाणी आले येतात आणि या ठिकाणी आल्यानंतर जी महत्त्वाची बातमी आहे जी कुणालाही कळता न कामे गुप्तप्रमाणे आपल्याकडे ठेवली जाते, अशा गोष्टींची चर्चा यामध्ये केली जाते. आता मुळात ही जेव्हा खोदली गेली असेल किंवा संशोधन केलं असेल त्यानंतर याची डागडुजी करण्यात आली आहे आणि सुंदर प्रकारे विटाने, सिमेंटने आणि दगडाने पूर्वीच्या काळी ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे करण्याचा सुंदर असा प्रयत्न केला आहे. तर इथे अंधार आहे, आपण बॅटरीच्या स्वरूपामध्ये ते पाहतो आहोत. ही दुसरी रूम आहे ज्यातून आपण आता चाललो आहोत. थोडासा अंधार म्हणजे सहाचा टाइम आहे त्यामुळे इथे अंधार असणार आहे, परंतु तुम्ही जर पाहाल खूप सुंदर असं बांधकाम आहे. हे सिमेंटचं आहे, पण मी मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की ही शोधली जाते, परंतु ही जी दिवळीप्रमाणे म्हणजे पूर्वीच्या काळी याला दिवळी म्हटलं जायचं आणि ही जी जागा आहे या जागी मशाल लावली जायची. दिवळीमध्ये दिवा लावला जायचा जेणेकरून हा एक छोटासा जो भाग आहे या ठिकाणी प्रकाश यावा रात्रीच्या काळी, कारण गुप्तहेर खाते कधी येऊ शकतं त्या आणि कुठलीही माहिती कधीही मिळू शकते. त्यामुळे या ठिकाणी जेव्हा यायचं असेल तेव्हा पुरेसा असा प्रकाश हवा म्हणून इथे दिवे लावले जायचे. आणि जर तुम्ही पाहाल याच्यासाठी इथे खाचे आहेत. हे खाचे म्हणजे काय की मला असं वाटतंय की इथे कुठेतरी दरवाजा इन the sense किंवा दुसरं काहीतरी वेगळ्या प्रकारे असं काहीतरी लावलं जात असेल की ज्यामुळे ही जी रूम आहे किंवा हे काय आहे हे कुणालाही माहिती नाही पडलं पाहिजे.
तर मित्रांनो, मल्हारगड किल्ला आपण पाहिलेला आहे संपूर्ण आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याची तटबंदी आणि त्याच्यामध्ये मंदिरं असतील, काही पाण्याचे टाके असतील आणि महादरवाजा, उत्तर दरवाजा तुम्ही पाहिला असेल. तर या किल्ल्याची अशी वैशिष्ट्य आहेत. सुंदर असा किल्ला आहे. तर तुम्ही मला वाटतंय पावसाळ्यामध्ये या किल्ल्याला नक्की भेट द्या, तुम्हाला अतिशय छान वाटेल आणि निसर्गरम्य असा किल्ला आहे. तुम्ही नक्की या किल्ल्याला भेट द्या आणि शब्दमित्र या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन किल्ल्यासह आपण परत भेटूया. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय. सबस्क्राईब करा शब्दमित्र चॅनेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सर्वांमेंटही करा. धन्यवाद. आपुलकी आपल्या मातीची, साथ शब्दमित्रची.